याच मागणीसाठी ज्यांचा आटापिटा आणि ज्यांचा असणारा घुसकाव करण्याचा प्रयत्न होतो आहे, ती अनेक गैरजमातीचे लोक ते या ठिकाणी मुंडके काढून आपल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. हा त्याची परिणती आपण तुम्ही आम्ही बघतो. आणि म्हणून काल एक या ठिकाणी या भागामध्ये एक मोर्चा झाला. मी त्यांचे मनापासून त्यांच्या लोकशाही मार्गाने मागलेल्या मागणीचा या ठिकाणी आम्ही कुठे विरोध करत नाही, परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाच्या 342व्या कलमाच्या अंतर्गत 5व्या सूचीमध्ये देशभरामध्ये मानववंशशास्त्राच्या दृष्टिकोनातून ज्या काही जमातीची यादी निर्माण केलेल्या दिलेल्या आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दूर दूरचा तुमचा त्या ठिकाणी संबंध नसताना सुद्धा या भोळ्या भाबळ्या आदिवासींच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करून त्यांच्या घटनात्मक अधिकारावर गंगा घालण्याचं काम आपण करत आहोत, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपाचा हा मोर्चा या ठिकाणी निघाली आहे. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी शंका आहे. या भागाचा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना या महायुती सरकारचा मी एक लोकप्रतिनिधी आहे. काही गोष्टी आपण या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. सरकार म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना सरकारच्या निदर्शनास काही गोष्टी आपण आणून दिलं पाहिजे. म्हणून 2 सप्टेंबरच्या असणाऱ्या त्या GRच्या संदर्भ घेऊन ज्या पद्धतीने आदिवासीमध्ये अतिक्रमण होण्याच्या आरक्षणाच्या बाबतीतला जो विषय आहे, त्या संबंधाने या राज्याचे आपले जे असणारे घटनात्मक जे पालक असतात राज्यपाल आणि या राज्याचे प्रमुख माननीय मुख्यमंत्र्यांना 12 तारखेला आपण एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सरळ सरळ मी माझी भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. तुमच्या आरक्षण मागण्याला आमचा विरोध नाही, परंतु तुम्ही आमच्यामध्ये आदिवासी कसे होऊ शकत नाही, विस्ताराने मांडणी त्या ठिकाणी मी केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण करत असताना जे काही निकष त्या ठिकाणी दिलेले होते, त्या निकषामध्ये कुठल्याही प्रकारचा असणारा आपला संबंध त्या ठिकाणी येत नाही. पण मला विनम्रपणे आपल्याला सांगितलं पाहिजे, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुर्लक्षित असलेल्या उपाशी आपल्या या गरीब मूलनिवासी आदिवासींच्या बाबतीमध्ये अतिशय दूरदृष्टीपणाने भारतीय संविधानामध्ये 342व्या कलमामध्ये 5व्या सूचीच्या अंतर्गत जे हक्क आणि अधिकार दिले, त्याच्यामध्ये चोरी करण्याचं पाप आपण मेहरबानी करून या ठिकाणी करू नये.
अनेकांनी या ठिकाणी सांगितले, हैदराबाद गॅजेटचा काय संबंध आहे? शंकरराव श्रीरामांनी या ठिकाणी सांगितले, तीन प्रकारचे गॅजेट आहे. गॅजेट म्हणजे सेन्सेस, सेन्सेसचा त्याचा असणारा त्याचा आधार आहे, ज्याला आपण जनगणना म्हणतो. हाच भाग असणारा तेलंगणाचा पार्ट असल्यामध्ये असताना या भागामध्ये काम करणारे डॉक्टर हेमंतराव त्यांनी या मूळ आदिवासीच्या संबंधामध्ये हैदराबाद युनिव्हर्सिटीला आपल्या संदर्भामध्ये जी PhD साठी प्रबंध